ते पाहू शकता मंडळी तुम्ही, एकदम clear view.
Why do I love the touch but never love the feeling?
तर नमस्कार मंडळी, मी kartik hirulkar भक्त नरहरी महाराजांचा आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आता आपण चाललेलो आहे एका गावाले, कारण की आपला शूट आहे तिथं थोडाफार. तो शूटसाठी आपल्याला बोलावलेला आहे, आपण तिथं चाललो आता. तर जाऊ आणि मस्त शूट करू आणि आपला ब्लॉग कंटिन्यू करू. तर आम्ही चाललेलो आहे, कोणत्या गाव आहे आदित्य रे? वरुड. वरुड. तर मला वरुडले जायचं आहे, त्या काकाच्या गाडीतच चाललो मी दुसऱ्या त्यांच्यासोबत. तर आता निघू राहिलो, फक्त आदित्य मला पंचवटीपर्यंत सोडून देऊ राहिला गाडीपर्यंत. मग गाडीत बसलो की निघालो. चला मग आता डायरेक्ट फक्त आपण पहिले गाडीत बसू. मंडळी, ही आमची गाडी आहे मागची वाली, तर ह्या गाडीत निघणार आहे आम्ही आता सगळेजण. तो मस्त निघू आणि मस्त मजा करू मंडळी तिथं गेल्यावर. आता आपण पंचवटीवर उभा आहे पा, ह्या गाडीत निघणारच आहे आपण. तर मी बसनं चाललो, पण बसनं गेलो नाही. मी आता चाललो आहे आपल्या कारनं, दुसऱ्याच्या कारमध्ये चाललो मी आता.
I know, I know, I'm riding solo, this feeling just can't leave me alone. It makes me know I want it all. Oh yeah, 'cause I've got a fire deep within, it's a strong desire to touch the sky and take flight. I'm gonna take the world 'cause it's mine. I want it all, I want it all, I want it all. Till we touch the sky and take flight. I want it all.
अरे बाप रे, कम बढ़िया है.
तुम्ही किती दूर आहे?
मंडळी, आता जेवण चालू आहे. मस्त कार्यक्रम आटपलेला आहे, म्हणजे पुरा कार्यक्रम झाला नाही. आता मस्त जेवण चालू आहे सगळ्यांचं अंदर. तर मी फिरायला आलो, पाणी चालू आहे आता इथं. ते पहा. तुम्ही तिकडून आवाज ऐकून आले का काही? हा, तिकडून आवाज येऊन राहिला पाण्याचा. तर पाण्याचा आवाज तुम्हाला माहिती आहे, मगानी ते नदी दिसली होती आपल्याला, ते पाहिजे मतलब धबधबा आहे तिथं पुरा पडलेला. तुम्हाला दाखवायची कोशिश करू आपण, थांबा. वेळ आणि जेवायला आपल्याला तशी नाही येऊ शकत, नंतरच दाखवन. आता आवाजच आहे तर तिकडे खाली आहे गड्ड्यात. चला मग जेवण करून घेऊ, इथं आहे. तर फायनली म्हणजे इथं आलेलो आहे आता मी डॅम पाशी. तुम्ही पाहू शकता किती खतरनाक आहे एकदम डॅम. पाणी बी पाहू शकता तुम्ही. धड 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 धड. इथं एकदम बढिया वाटतं, पण धड धड आवाज येते. तर हे पाहू शकता मंडळी तुम्ही, एकदम क्लिअर व्ह्यू. तर फायनली मंडळी आता मी इथून चाललेलो आहे वर, काऊन की आता मला जावं लागते घरी. आम्हाला सगळ्यांना जे आमची मोठी ट्रॅव्हल्स आहे ते तिकडे उभी आहे, काऊन की इकडे एवढ्या बारीक रस्त्यावर येऊ नाही शकत ते, त्या कारणानं. थकून गेला इथं येईपर्यंत. आणि किती मस्त दिसून राहिले हे पहा तुम्ही. आणि मला एक केसरी कलरची मासोळी दिसली, एवढी मोठी होती ते. आणि जाळी म्हणता ना एवढी जाळी अशी हव्यात उडली, सटकन अंदर गेली वापस. आणि लोक मासाही पकडून आले इथं. हे पहा मासोळ्या इथं उभे आहे, तिथं एक पोरगा उभा आहे, तिथं उभा आहे. सगळेजण माशा बी पकडून आले, म्हणजे मासोळ्या म्हणजे मासा म्हणतात. चला आपण कारमध्ये, आणि कारमधून डायरेक्ट जाऊ आपण घरी. जेवण झालं सगळ्यांचं, आता जेवण वगैरे आलतो इकडे.
तर माझ्या मागे रेनबो आहे, कोणालाच नाही माहीत, मला नव्हतं माहीत, आता माहीत पडलं मला एडिटिंग करताना.
माझं पहिलेच झालं. मस्त बेसन, भाकर, पोळी, गुलाबजामुन, कढी, ठेचा मन भरून खाल्लं. मी असं इकडे कोण नाही पाहून आलो माहिती काय, आदित्य म्हणून पहिले तर ते रोड आहे चिखलीचा, स्लिप मारून राहिला इथून पाय. दोन वेळा पडता पडता वाचलं म्हणून मी आता रिक्स नाही घेऊन राहिलो.
तर चला, ते बघ किती मोठं समोर आहे अजून.
फोटो.